नमस्कार. आपण ऐकतोय स्वामी श्री सवितानंदजी लिखित ओंजळीतील चंद्र, श्रीमद भगवद्गीता रचना सौंदर्य आणि आशय सौंदर्य या ग्रंथाचं संपादन केलेलं आहे. संपादन, संकलन आणि पुनर्लेखन सौ सरला कापुरे जगदाळे यांनी. आजचा आपला अध्याय चाललाय पाचवा, पंडिताः समदर्शिनः. प्रथम आपण श्लोक ऐकूयात.
श्लोक अठरावा. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनि शुनि चैव श्वपाके च पंडिताः समदर्शिनः.
पाचव्या अध्यायातील या अठराव्या श्लोकाला स्वामी रंगनाथन गीतेचा आत्मा म्हणतात. भगवद्गीता का सार्वजनिक संदेश भाग दोन पृष्ठ पंचावन्न याच्यावर लिहिलेलं आहे, आपण ते बघू शकता. तर इतका हा श्लोक महत्त्वाचा आहे. यावर आमचा स्वतःचा स्वतंत्र लेख सोबत दिलेला आहेच. इथे आपल्याला फक्त रचना सौंदर्य आणि आशय सौंदर्याच्या दृष्टीने फक्त काही शब्दांची चर्चा करायची आहे. या श्लोकात समदर्शिनः शब्द आहे आणि खूप तो विचारपूर्वक वापरलेला आहे. समवर्तीनः शब्द नाही आहे, याची सविस्तर चर्चा लेखात आहेच आहे. समदर्शिनः कोण असू शकतं? जो पंडित आहे तो. आपल्या दुर्दैवाने आपण कळत नकळत भाषा क्षेत्रात वाणी व्यभिचार आणि शब्द व्यभिचार करत आहोत. <clears throat> एखादा चांगला वाक्पटू, भाषा प्रभुत्व असलेला, पण केवळ शाब्दिक ज्ञान असलेला, म्हणजे स्वतःच्या अनुभवाच्या क्षेत्रात अध्यात्माविषयी परमात्म्याविषयी कणभर देखील अनुभव नसलेला, पण रामायण भागवताचा उत्तम वक्ता असला तर लोक त्याला लागली संत आणि चाटुकार म्हणजे चमचे, तर त्याहूनही पुढे जाऊन संत शिरोमणी म्हणायलाही लागतात. संत शब्दाचा अर्थ आहे सह अंतः, म्हणजे ईश्वराशी एकरूप झालेला, जीवाशिवाचं मिलन झालेला आत्मोपलब्ध महापुरुष किंवा स्त्री हृदयात भक्तीचा किंचित पण ओलावा नसेल, आतून शुष्क कोरडा पाषाण असेल, पण चांगलं गाता येत असेल, विवेचन करता येत असेल, असा पोटार्थी आणि अर्थकाम अर्थातच पैशासाठी कीर्तन करणारा लागलीच ह भ प होऊनच बसतो. तसंच पंडित या शब्दाचं झालेलं आहे. चार पुस्तकांचं ज्ञान झालेला आणि ते ज्ञान लोकांपुढे प्रकट करू शकणारा हा पंडितच होतो. अलीकडे तर काहींचं हे आडनाव तर काहींची उपाधी पदवीही झालेली आहे. आतून नास्तिक दंभी अशा व्यक्तीला पण लोक पंडितच म्हणतात. असो, जय दयालजी गोयंकांनी तत्वविवेचनी ग्रंथात असं म्हटलेलं आहे की परमार्थ तत्वज्ञानरूपी बुद्धीला पंडा हे नाव आहे. पंडा शब्द वाचल्याबरोबर तुम्हाला मथुरा, पुष्कर, गया, जगन्नाथपुरीची आठवण होईल आणि बहुधा ती पण कटूच. हेच तर आपलं दुर्दैव आहे. तर ही बुद्धी ज्याच्याजवळ आहे तो पंडित. अर्थातच यथार्थ तत्वज्ञानी महापुरुषाला पंडित असं म्हणलं जातं. पाचव्या अध्यायात हा शब्द चौथ्या श्लोकात पण याच अर्थाने आलेला आहे. प्रवदंती न पंडिताः. कृष्णाच्या काळात जन्माने नाही पण गुणाने, कर्माने विद्या विनय संपन्न व्यक्तीला ब्राह्मण म्हणायचे. मनुष्यात श्रेष्ठ अशा या ब्राह्मणाचा आणि पशुत श्रेष्ठ गोमातेचा उल्लेख करून त्याच्या दुसऱ्या टोकाला त्या काळातील समाजरचनेनुसार चांडालाचा आणि कुत्र्याचा उल्लेख केलेला आहे. यात निवडलेल्या शब्दात व्यासांचं रचना सौंदर्य आहे. गाय एका टोकाला तर दुसऱ्या टोकाला कोणताही क्षुद्र पशु, म्हणजे अगदी उंदीर किंवा मांजर किंवा डुक्करही घेता आलं असतं. पण व्यासांनी शुनी, शुनी म्हणजे कुत्र्याची निवड केली आहे, कारण त्यांना एकीकडे विद्या विनय संपन्न ब्राह्मणाच्या दुसऱ्या टोकाला त्या काळातील समाजव्यवस्थेपैकी कोणतीही क्षुद्रापैकी एक जाती निवडली असती तरी त्यांनी चांडाल ज्ञाती निवडली, कारण चांडालासाठी संस्कृतमध्ये शब्द आहे श्वपाक. श्वपाक म्हणजे कुत्रं शिजवून खाणारा, कुत्र्याचं मांस खाणारा. भारताच्या पूर्वांचलाच्या काही ज्ञातीत अजूनही कुत्री खातात. व्यासांना कुत्रं आणि कुत्रं खाणारा या दोघांचा उल्लेख करून बिभत्स रसाची उत्पत्ती करूनही त्यात पण ब्रह्मतत्व पाहणारा पंडित, समदर्शिताचं वेगळेपण, महत्ता त्यांना लक्षात आणून द्यायची होती. विलक्षण विरोधाभास उत्पन्न करून रसाकर्षक रचना सौंदर्य त्यांनी साधलेलं आहे. या श्लोकाच्या विवेचनात स्वामी रंगनाथ नंदांनी म्हटलेलं आहे की जी व्यक्ती पवित्र आणि शुद्ध आहे तिच्यात ईश्वर पाहणं साधं, सोपं आणि सरळ आहे. पण कुत्र्यात, सामान्य व्यक्तीत, अपराधी व्यक्तीत आणि वेश्येत ईश्वरत्व पाहणं, त्यासाठी वर शब्दार्थ दिल्याप्रमाणे पंडाबुद्धी, पंडित असायला पाहिजे, हवंच. आत्मतत्वाचा अनुभव असायलाच हवा, तत्वमसीचा बोध असायलाच हवा. आणि त्यासाठी त्यांनी रामकृष्ण परमहंस आणि विवेकानंदांचं उदाहरण दिलेलं आहे. विवेकानंद एकदा खेतडी, खेतडी हे गाव राजस्थानमध्ये आहे, खेतडीच्या राजमहालात उतरले होते. रात्री तिथे संगीताचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. गायिका एक तवायफ म्हणजे नर्तिका की गणिका.
ती होती. स्वामीजींनी गाणं ऐकायला यायलाच नकार दिला. शेवटी राजाच्या आग्रहाने गायिका आणि विवेकानंद, खरं तर त्यावेळी त्यांचं नाव विवेकानंद नव्हतं तर होतं विविदिशानंद, यांच्यात पडदा लावलेला होता. गायिकेच्या लक्षात ही सर्व परिस्थिती आली आणि तिने व्याकुळतेने भजन म्हणायला सुरुवात केली. प्रभू मेरे अवगुण चित्त ना धरो, समदर्शी है नाम तिहारो. भजनाचे स शब्द, गायिकेची व्याकुळता आणि तडफड याने विविदिशानंद द्रवित झालेत आणि स्वतःच त्यांनी पडदा बाजूला केला आणि सरळ गायिकेपुढे जाऊन उभे राहिलेत. त्या प्रसंगानंतर खेतडीच्या महाराजांनी त्यांना विविदिशानंदच्या ऐवजी विवेकानंद म्हणून संबोधित केलं आणि तेच नाव नंतर आज तागायत आहे. अध्यायातील मुख्य श्लोकानंतर आपण आता सुरुवातीपासून काही विशिष्ट श्लोकांची आणि त्यातील शब्दांची चर्चा करणार आहोत. संन्यासश्रेष्ठ की कर्मयोग, म्हणजे गृहस्थाश्रमात राहून निष्काम कर्म करून म्हणजेच कर्मयोग श्रेष्ठ आहे का? मी या रस्त्याने जाऊ की त्या रस्त्याने? अर्जुनाच्या मनातला हा गोंधळ चौथ्या अध्यायातील उपदेश ऐकून अर्जुनाची झालेली संभ्रमित अवस्था लक्षात घेऊन भगवंतांनी पुन्हा एकदा स्पष्टता करायला सुरुवात केली. खरं सांगायचं तर अर्जुनाच्या मनात संन्यास आश्रम श्रेष्ठ आहे, तर मग मी युद्ध करून, कुलसंहार करून, पाप संपादन करून का बरं करायचं? कारण पापाची भीती अजून त्याच्या डोक्यातून गेलीच नव्हती ना. त्यामुळे तो म्हणतो की पाप संपादन मी का करावं, युद्ध का करावं, कर्म का करावं? आणि त्यासाठी अर्जुनाला खरं तर कृष्णाकडून स्पष्ट असं उत्तर हवं होतं आणि ते पण स्पून फिडिंग करूनच, युद्ध कर किंवा युद्ध करू नको. परंतु भगवान कृष्णांनी फक्त अर्जुनासाठीच नाही तर सर्व मानव जातीवर उपकार करण्यासाठी असं स्पून फिडिंग ऐत्त भरवण्यापेक्षा परिस्थितीचं यथार्थ सांगोपांग असं विवेचन करून, स्पष्टता करून, स्वतः अर्जुनानेच विवेकबुद्धीने चिंतन करून निर्णय घ्यावा अशी स्थिती निर्माण केली. ते फक्त त्याच्या आध्यात्मिक जिज्ञासेचं समाधान करून, त्याचं अज्ञान, आध्यात्मिक अंधता दूर करून त्याला संसाराचं, जीव जगत ईश्वराचं खरं स्वरूप स्पष्ट करून, आध्यात्मिक दृष्टी देऊन द्वंद्वरहित, मोह भ्रम शंकारहित करून योग्य निर्णय घेण्याच्या स्थितीत आणायचं होतं. इथे भगवंतांचं म्हणणं होतं की संन्यास धर्म श्रेष्ठ आणि चांगला जरी असला तरी त्याच्यासाठी एक विशिष्ट मानसिक परिपक्वतेची पूर्वतयारी असायला हवी.
ज्ञानेश्वर माऊलींच्या भाषेत सांगायचं तर जे सायासे स्तन्य सेवी ते पकवान केवी जेवी. जे मूल अजून आईचं दूधही नीट पिऊ शकत नाही, पचवू शकत नाही, त्याला बदामाचा शिरा कितीही पौष्टिक असला तर काय कामाचा हो? पाण्यापेक्षा दूध पुष्टीवर्धक खरं आहे, पण ते माशाच्या काय कामाचं आहे? संन्यास घेण्याची योग्यता ही पण कर्मयोग जीवनात नीट संपादन केल्यानेच येणार आहे. आणि म्हणूनच कृष्ण अर्जुनाला कर्मयोगाची महत्ता सांगतोय. पहिल्या श्लोकात भगवंतांसाठी अर्जुनाने कृष्ण हा शब्द वापरलाय, संबोधन केलेलं आहे. कृष्ण शब्दात कृश, कृश हा धातू आहे, ज्याचा अर्थ होतो आकर्षित करणं, आणि ण ण हा आनंदवाचक आहे. म्हणजेच कृष्ण शब्दाचा अर्थ आपल्याकडे आकर्षित करून आनंद देणारी. मग ज्याच्या आकर्षणात पूर्ण आनंद आहे, कारण ईश्वर नित्यानंद स्वरूप आहे. अर्जुनाला म्हणायचं आहे की हे कृष्ण, तू सर्व समर्थ असल्यामुळे माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊन समाधान करून तू मला आनंद दे. माझी संभ्रमित अवस्था दूर करून तुझं नाव तू सार्थक करीत मला आनंदित कर. कृष्ण अर्जुनाला सांगतोय की संन्यास योगापेक्षा कर्मयोगाचं पालन करणं सुलभ आहे आणि दोघांचं फळही एकच आहे, परमात्म प्राप्ती. कारण रस्ता सुलभ कर्मयोगाचा. आपल्याला पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आहेत. हात हे कर्मेंद्रिय आहे. कोणतंही काम करायला आपण मुख्यतः हाताचाच उपयोग करतो. काही वेळा लोक एखादी वस्तू पायाने सरकवतात, म्हणजेच एखाद्याला लाथ पण मारतात. त्यावेळी तो थोड्या वेळासाठी दोन पायांचा गाढव झाला आहे एवढंच, पण अधिक तर कार्य आपण हातानेच करतो. म्हणून कृष्ण पण अर्जुनाला इथे अर्जुन न म्हणता तिसऱ्या आणि लागली सहाव्या श्लोकात दोन्ही वेळा महाबाहू असं म्हणून संबोधतो. निर्द्वंद्वो ही महाबाहू आणि संन्यासस्तु महाबाहू. महाबाहू म्हणजे ज्याचे बाहू बलशाली आहेत, मोठे आहेत आणि कार्यक्षम आहेत, त्याला हे युद्धाचं कर्म करणं काय निषेध? त्याला कर्मयोगाची भीती कसली आली आहे? कर्मयोग आणि महाबाहू यांची सुंदर सांगड व्यासांनी घातलेली आहे. जयदयाल गोयंका आपल्या गीतातत्व विवेचनी या ग्रंथात मित्राला आणि मोठ्या भावाला पण बाहू असंच म्हणतात. आणि म्हणून भगवान कृष्ण अर्जुनाला महाबाहू संबोधन करून हे सांगू इच्छितात की तुझा मोठा भाऊ महान धर्मात्मा युधिष्ठिर आहे आणि मित्र मी साक्षात परमेश्वर आहे.
तर कर्मयोगाच्या आचरणाची चिंता, भीती, शंका कसली आली आहे तुला? मानवी जीवनाच्या उच्चतम मूल्यांसाठी सर्व श्लोक अतिशय महत्त्वाचेच आहेत, पण त्याची चर्चा अनेक मनीषींनी केलेली आहे. आम्ही त्या दृष्टीने अजून बालकच आहोत. आध्यात्मिक चर्चेचा विषय सोडून आपण आपल्या विषयाकडे वळूया. तर चौथ्या अध्यायात म्हटलेलं आहे की कृष्णाला हे माहीत आहे की तो अर्जुनाला जो गीतेचा उपदेश देत आहे तो उपदेश संजय धृतराष्ट्राला जसाच्या तसा सांगतोय. काही कारणाने कदाचित गीतेच्या शेवटच्या अध्यायात शेवटी म्हटल्याप्रमाणे इदम ते नातपस्काय ना भक्ताय कदाचन, अठराव्या अध्यायातील सदुसष्टावा हा श्लोक आहे. तर त्याची पात्रता नसल्यामुळे काही वाक्य संजयाच्या पण कानावर जाऊ नये याची काळजी तो घेतो. या अध्यायात त्याने मुद्दामच शबल शबल सत्याचा प्रयोग करून श्लोक तेरामध्ये ह्या शरीराला नवद्वारे पुरे देही असं म्हटलेलं आहे. सर्वसामान्य माणसालाही नवद्वारं माहिती आहेत. दोन डोळे, दोन कान, दोन नाकपुड्या, तोंड, शिरकमलात वरती खाली मलमूत्र विसर्जनाची दोन, एकूण नऊ. संत मीराबाई, कोणी म्हणतं की हे पद कबीरांचं पण आहे, पण तिच्या एका पदात असं म्हटलेलं आहे, बंगला अजब बना महाराज, तीन तत्व की ईट बनाई, पाच तत्व का गारा, इस बंगले को दस दरवाजे, बीच पवन का खंबा. मीराबाई आपल्या या भजनातून शरीराला दहा दरवाजे आहेत असं सांगते. दहावा दरवाजा कोणता आहे? जो सर्वात महत्त्वाचा पण उघडा नसलेला, म्हणजेच कायमचा झाकलेला दरवाजा, तो कोणता आहे? ब्रह्मरंध्र. जर जीवात्मा इथून बाहेर पडला तर तो पुन्हा जन्माला येतच नाही. माऊलींनी पण हरिपाठात म्हटलेलंच आहे, हे देवाचं द्वार ब्रह्मरंध्र दहावं दार, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधी येल्या. गीता ही तर सर्व उपनिषदांचं सारच आहे. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदनः. आणि उपनिषदात या शरीराला अकरा दरवाजे आहेत असं म्हटलेलं आहे. हा अकरावा दरवाजा म्हणजे नाभिकमळ. गर्भात असताना या अकराव्या दरवाजाच्याच माध्यमाने गर्भाचं पोषण होत असतं, गर्भनाळ. उपनिषदात अकरा दरवाजे म्हटलेले असूनही कृष्णाने संजयाला चकवण्यासाठी नवद्वार म्हटलेलं आहे आणि व्यासांनी पण ते तसंच राहू दिलेलं आहे. मध्ये एक महत्त्वाचा श्लोक राहिला जो आम्हाला खूप आवडतो. कर्म तर करावं लागणारच आहे, पण ते कसं केलं म्हणजे ते बंधनकारी होणार नाही, त्यासाठी आपण ऐकूयात पाचव्याच अध्यायातला दहावा श्लोक.
दहावा. ब्रह्मण्याधाय कर्माणि सङ्गं त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्राविमाम्भसा।
जो पुरुष सर्व कर्म ईश्वराला अर्पण करून आसक्तीचा सर्वतः त्याग करून करतो त्याला ज्याप्रमाणे कमलाचं पान पाण्यात राहूनही ओलं होत नाही त्याप्रमाणे तो त्या कर्मामुळे पापाने लिप्त होत नाही. आम्हाला असं वाटतं की अर्जुनाने पहिल्या अध्यायात कृष्णासमोर जे प्रश्न उपस्थित केले होते म्हणजे कुलक्षय, मित्रद्रोह, कुलधर्माचा नाश, कुळात अधर्म प्रवृत्ती, अधर्माने कुलस्त्रिया चारित्र्याचं शैथिल्य म्हणजेच भ्रष्ट, वर्णसंकर, पितरांचं नरकात पतन आणि लुप्त पिंडोदक क्रिया, या सर्वांमुळे मला महापाप लागेल ही धारणा अर्जुनात दृढमूल झाली होती. आणि कृष्णाने त्यापैकी एकाही प्रश्नाचं, एकाही मुद्द्याचं संपूर्ण गीतेत कुठेही प्रत्यक्ष उत्तर दिलेलं नाही आहे. अप्रत्यक्षरित्या ज्ञानदृष्टीने सर्व शंका निरसन केल्या आहेत, पण अर्जुनाच्या मनात जे पापाचं भय सतत टोचत होतं ना, ते दूर करण्यासाठी वेळोवेळी कृष्णाने उपाय सांगितलेत. उदाहरणार्थ दुसऱ्या अध्यायात आपण बघितले होते, अडतीसावा तो श्लोक होता, समदुःखे समे कृत्वा नैव पापम व्याप्ससी. नंतर चाळीसाव्या श्लोकात होतं स्वल्पम मपस्य धर्मस्य त्रायतो महतो भयात. तेरावा तिसऱ्या अध्यायातला तेरावा श्लोक होता, चौथ्या अध्यायातला एकोणीसावा होता. आणि आता पाचव्या अध्यायात वरील श्लोक अर्जुनाला पापाच्या भयापासून मुक्त करण्यासाठी होता. आता एकोणीसाव्या श्लोकात काय म्हणतायत बघूयात. एकोणीसावा श्लोक ऐकूयात.
नैवैतैर्जितः सर्गो येषां साम्ये स्थितं मनः। निर्दोषं हि समं ब्रह्म तस्मात् ब्रह्माणि ते स्थिताः।
ज्यांचं मन समभावात स्थिर झालंय त्यांनी या जन्मी संपूर्ण संसार जिंकलाय, कारण सच्चिदानंद घन परमात्मा निर्दोष आणि सम आहे, म्हणून ते सच्चिदानंद घन परमात्म्यातच स्थिर असतात. पुढचा श्लोक ऐकूया, तेविसावा.
श्लोक तेविसावा. शक्नोति हैव यः सोढुं प्राक्शरीरविमोक्षणात् कामक्रोधोद्भवं वेगं स युक्तः सुखी नरः।
जो साधक या मनुष्य शरीरात शरीर पडण्याआधीच कामक्रोधामुळे उत्पन्न होणारा आवेग सहन न करण्यास समर्थ होतो तोच योगी आहे आणि तोच सुखीही आहे.
श्लोक एकोणीसाव्यामध्ये महत्त्वाचे शब्द आलेले आहेत ते असे, इह एव म्हणजे इथेच, या जीवित अवस्थेमध्येच सर्ग, संपूर्ण संसार चक्राला, जन्ममृत्यूच्या चक्राला. आणि श्लोक तेवीसमध्ये पुन्हा इह या लोकात यह जो शरीर विमोक्षणात प्राक एव शरीराचा नाश होण्यापूर्वीच या विशिष्ट शब्दांवर खास जोर देऊन, भार देऊन महर्षी व्यास विषय लोलूप जीवाला आणि साधकालाही सावध करू इच्छितात की बाबांनो, मृत्यूनंतर मोक्ष मिळणार नाहीये. मृत्यूने जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटका होत नाही. उलट उलट ते चक्र चालूच राहील. पुनरपि जननम पुनरपि मरणम. जन्ममृत्यूच्या सर्गाच्या चक्रातून जर सुटायचं असेल तर जिवंत असताना आत्ताच या क्षणीच याच ठिकाणी आणि याच काळी उद्यम सुरू करा. कर्मयोगाचं आचरण करून ब्रह्मतत्व जाणून घ्या. मोक्ष जिवंत असतानाच मिळणार आहे, मेल्यावर नाही. जीवन मरणाचं चक्र जिवंत असतानाच आत्ताच संपवता येईल, मेल्यावर नाही. आणि हे सर्व इथेच या मृत्यूलोकातच शक्य आहे, इतर लोकात नाही. मेल्यानंतर कोण जीवात्मा कुठे जाईल, कोणत्या लोकात किंवा को कोणत्या योनीत तेही सांगता येत नाही. समजा तो पृथ्वीवरच पण मनुष्य योनी सोडून दुसऱ्या योनीत गेला तर तर साधन भजन करू शकणारच नाही ना. त्या योनीत अध्यात्म काय असतं तेच माहीत नसतं. समजा पितृलोकात किंवा स्वर्गात गेला तर तिथेही एक तऱ्हेची भोगयोनीच असल्यामुळे साधन भजन होणारच नाही आहे आणि मुक्ती तर मिळणारच नाही. समजा स्वर्गात देवयोनी समकक्ष झाला आणि तेथील संस्कारामुळे तिथे साधना केली तर काय होईल? हे गूढ रहस्य इथे उलगडून सांगण्याचा प्रयत्न करतो. मनुष्य शरीराचं वय साधारणतः शंभर वर्षाचं आपण धरूयात. एखाद्याने अल्पकाळात उत्तम साधना करून मोक्ष प्राप्त करून घेतला तर त्याचं हे स्थूल शरीर अल्पकाळात म्हणजे थोड्याच वर्षात सुटेल आणि तो लागलीच कायम ब्रह्मपदी यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परम मम जाईल. कारण आत्मज्ञानाच्या वेळीसच त्याचं सूक्ष्म शरीर नष्ट झालं होतं आणि आता स्थूल शरीर पण नाश पावेल. मोक्ष अल्पावधीतच आणि सहजगत्या.
आता देवयोनीत काय घडेल? तिथे तो सूक्ष्म शरीरात असेल, तिथे साधना करून ब्रह्मसाक्षात्कार केला तशी शक्यता नाही वत असेल, कारण ती भोगयोनी आहे म्हणून. तरी पण एक शक्यता म्हणून आपण त्याचा विचार करतो. तर त्याचं ते सूक्ष्म शरीर ज्याचं आयुष्य हजार वर्षाचं असेल ते त्यागून यद्गत्वा न निवर्तन्तेपर्यंत जायला सुदीर्घकाळ म्हणजे हजारो वर्ष वाट पाहावी लागेल. म्हणून मनुष्य देहाचं एवढं महत्त्व आहे, जे काही साधायचं असेल ते आत्ताच इथेच जिवंतपणीच साधा असं महर्षी व्यास ठासून सांगतायत. अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात एक छान शब्द आलेला आहे, सुहृद. सुहृद स्वामी दयानंद सरस्वती गृहे गीता अध्ययन. ते म्हणतायत ईश्वर सर्व प्राण्यांचा सुहृद आहे, मित्र आहे. जो मदत करतो तो मित्र. कोणत्याही मदत करण्यामागे काही ना काही उद्देश असतो. काही लोक मदतीच्या बदल्यात मदतीचीच अपेक्षा बाळगतात, तर काहींना आभाराची इच्छा असते. त्या व्यक्तीने मला चांगलं म्हणावं, माझ्याबद्दल आदर असावा किंवा माझी कदर करावी किंवा माझ्या उपकाराची सदैव आठवण ठेवावी वगैरे काही ना काही मनात असू शकतं. ह्या सर्व अपेक्षा भावना अहंकाराशीच निगडीत आहेत. परंतु काही वेळा व्यक्ती कोणत्याही मदतीची अपेक्षा न ठेवता, उपकाराच्या परतफेडीची अपेक्षा न बाळगता अहेतुक अकारण मदत करते. अगदी अनोळखी व्यक्ती आणि अनोळख्या व्यक्तीलाही पण मदत ते करते. अशा मदत करणाऱ्या व्यक्तीला सुहृद असं म्हणतात. मित्रापेक्षाही तो श्रेष्ठ. सुहृद प्रत्युपकार निरपेक्ष तथा उपकारिणम ईश्वर अशा अर्थाने सुहृद आहे. तो अकारण करुणामय आहे, अहेतुक कल्याणकारी आहे, म्हणून तो सुहृद आहे. अध्याय सहाव्यामध्ये श्लोक नवव्यात स्वतः व्यासांनीच सुहृद मित्र हे दोन शब्द एकाच वेळी वापरून त्यात भिन्नता असल्याचं दाखवलेलं आहे. तो आपण अध्याय सहावा उद्या घेणार आहोत. आजचा अध्याय आपण इथे संपवणार आहोत.